जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला नंदलाला रे गोपाला. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा. अं, योगेश दादा तुम्ही आहात का? बोला. नंदलाला रे गोपाला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरुनी नेऊ कशी बाजारी, सावरले ग सावरले मी नेऊन कशी मी बाई मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी. नेसले मी बाई मी चंद्रकाळ ठिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकाळ ठिपक्याची, बाई ठिपक्याची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नमस्कार नमस्कार, बोला. लाईव्हला लाईक करत चला, बोला बोलत चला. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि सीसी वरून खाली या, कमेंट करत चला. दादांना ताईंना तुमचं स्वागत आहे. जे कोणी असाल त्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये खूप मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. आणि लाईव्हला लाईक करून सीसी वर खाली या आणि कमेंट करत चला. आणि चाय नाश्ता झाला का तुमचा? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? बऱ्याचपैकी चहाचा वेळ झालेला आहे सर्वांचा. आणि बोलत चला, कमेंट येऊ द्या. योगेश दादा तुम्ही असाल तर तुमची कमेंट येऊ द्या एक आहे म्हणून असं.
आणि फौजी दादा आहेत का? फौजी अक्षय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद अक्षय दादा. आणि सीसी वरून खाली येऊन कमेंट करा अजून एकदा. चहा झाला का अक्षय दादा? आणि कुठे तुम्ही ट्रेनिंगला जाऊन आला का? कमेंट येऊ द्या तुमची अक्षय दादा. बोला, बोलत चला अक्षय दादा. सीसी वरून खाली या, कमेंट येऊ द्या. आज मेंबर खूप कमी आहेत अहो, लाईव्हला जॉईनच नाही झाले. सीसी वरून खाली या, कमेंट करा अक्षय दादा. अजून एकदा कमेंट येऊ द्या तुमची. जे नाश्ता झाला का तुमचा? सॉरी, जे चहा झाला का तुमचा? पाऊस आहे का तुमच्याकडं अक्षय दादा? येऊ द्या कमेंट. आकाश दादा, आकाश काय ना अक्षय काय, असू द्या, समजून घ्या तुम्ही. काय करते ताई साहेब? काय कर करत नाही. लाईव्ह घेतले, ट्रॅक्टरमध्ये बसले लाईव्ह घेत. घरात रेंज येत नाही म्हणून ड्युटीवर मी आहे आहे मी. Thank you so much <laughs> Yogesh दादा. मला वाटलंच होतं तुम्ही येणार आहे म्हणून, कारण सांगितलंच होतं मी एका मिनिटात लाईव्ह चालू करते म्हणून. ठीक आहे, बरं असू दे, सी सीवरून बघत राहा. आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्व दादांचं, ताईंचं, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. सर्वांनी सीसीवरून खाली या, एक एक लाईक हो द्या. योगेश दादा, तुमचं पण लाईक हो द्या. नमस्कार नमस्कार. बरेच मेंबर आता जॉईन व्हायला लागलेले आहेत. सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईक करत चला. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक करत चला, पटपट लाईक वाढू द्या. आणि बोलत चला सर्वांनी. कसे आहात का तो? लाईव्ह कुठून जॉईन केले दादा ताई तुम्ही, कमेंट सांगा. योगेश दादा आणि अक्षय आकाश दादा शिवाय ब तीन मेंबर आहेत ते सी वर, दोन. योगेश दादा, तुमचं पण नाही लाईव्हला लाईव्ह झालं. आणि दीदी, मेरी वाइफ से बात कीजिए. हाँ, ठीक है, दीजिए उनको कमेंट करने के लिए, उनको बोलो कमेंट करने के लिए. आणि संदीप दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कर दिया आपने राजपूत भैया? दीदी को बात करने के लिए दे दीजिए, कमेंट करने के लिए दीदी को. दीदी मराठी में कमेंट करती है तो बोलो उनको. लाईक केलं ना मी. आता केलं ना संदीप दादा, योगेश दादा, आत्ता केलं तुम्ही, अगोदर थोडीच केलं. अगोदर आकाश दादानी केलं.
आता झालं. <laughs> Thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि स्वागत आहे सर्व दादांचं, ताईंचं, सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक होऊन जाऊ द्या. तीन लाईक बाकी आहेत, लाईक करा, फटाफट लाईक करा आणि बोलत चला लाईव्हवर. संदीप दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोलत चला, कमेंट येऊ द्या संदीप दादा तुमची. आणि नमस्कार, कुठून बोलता है? दीदी मैं आप भैया नहीं ना, दीदी है ना? दीदी, मैं महाराष्ट्र से सोलापुर जिले से बोल रही हूँ. आप कहाँ से? आपका मैका कहाँ कहाँ है, बोलो. लाइव को लाइक कीजिए राजपूत दीदी. सीसी से नीचे आइए, कमेंट करिए दीदी जल्दी जल्दी. मैं समझ लूँगी आप कहाँ से है. कमेंट आएंगी तो मैं बता दूंगी आपको. नमस्कार नमस्कार, बोला. सीसीवरून खाली या. कैसी है आप दीदी? कहाँ से लाइव देख रही है आप मेरी? पंजाब से बोला ना आपके मिस्टर. दीदीला मराठी येत असेल तर ताई मराठी बोल. लाईक कर दिया है दीदी आपको मैंने. Thank you दीदी. हो योगेश दादा, थोडं मराठी थोडं हिंदी लास्टचं आलं. मग आता कसं काय करायचं मलाच काय कळना. दीदी, तुम्हाला मराठी येत असेल तर मराठी टायपिंग करा, मी मराठीमध्ये बोलते तुमच्यासोबत. औरंगाबादची आहे मी. हो का, औरंगाबादचे आहात का? औरंगाबादला काय तर नाव आहे हो, संभाजीनगर नाव आहे ना आता, बरोबर ना दीदी? संभाजीनगरमधून. मी सोलापूर जिल्ह्यातून आहे दीदी. Thank you so much, तुम्ही एवढ्या लांबून सपोर्ट करता, मनापासून धन्यवाद दीदी तुम्हाला. आणि कशा आहात तुम्ही? कशा आहात दीदी तुम्ही? तुमची कमेंट येऊ द्या दीदी. आणि भैया लाईक डन. अहो पण थर्ड लिपीत तुमचं करसोमध्ये आलंय. मी आता मला नाव कसं कळणार दादा तुमचं? लाईक डन केलंय तुम्ही खरं तर तुमची कमेंट येऊ द्या अजून एकदा. स्वागत आहे दादा माझ्या लाईव्हमध्ये तुमचं मनपूर्वक. आणि क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय आणि जय लहूजी. हो, संभाजीनगर नव हे मैं आंबेडकर नगर मंदिर आते. हो का?
ठीक आहे ठीक आहे, कोई बात नहीं. पप्पू भैया, पप्पू भैया स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी लाईव्ह जॉईन केली पप्पू भैया तुम्ही. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. असा सपोर्ट करा एका शेतकरी ताईला. Thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि दीदी आपका तुमचं नाव सांगा दीदी, मग त्या नावाने तुम्हाला बोलवेन मी. आणि रोज माझी लाईव्ह जॉईन करा. आणि दिवसभरात बाराच्या पुढं कधी पण असते माझी लाईव्ह आणि संध्याकाळी पावणे आठ ते साडेआठ सव्वा आठ वाजेपर्यंत असते. बोला बोलत चला पप्पू भैया, बोलत चला. चहा झाला का पप्पू भैया? सपोर्टिंग मेसेजसाठी thank you so much, मनापासून धन्यवाद पप्पू भैया. आणि पप्पू भैया तुम्ही कुठून आहात? पाठीमागे एकदा विचारलं होतं, तुम्ही नाही सांगितलं. तुम्ही कुठून आहात पप्पू भैया? बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. दीदी तुम्ही कशा आहात? मी ठीक आहे दीदी, तुम्ही कशा आहात? आणि मुलं बाळ कशी आहेत तुमची? दीदी भैया तुमचा कसा आहे? कमेंट येऊ द्या दीदी तुमची. हो ताई, झाला आमचा चहा, तुमचा झाला का? नाही दादा, मी चहा पित नाही, पण झालाच असू द्या, तुमच्यासाठी झाला चहा. आणि पप्पू भैया तुम्ही कुठून आहात? तुम्ही नाही सांगितलं कुठून आहात, म्हणून मी पाठीमागं एकदा.